बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
काम सुरू केलं का?
महापालिका, जिल्हापरिषद याच्या प्रभाग रचना राज्यामध्ये सुरू झालेल्या आहे. पूर्वी कायदा होता की या प्रभाग रचना याचा अधिकार निवडणूक आयोगाला होता, परंतु मागच्या काळामध्ये म्हणजे मागच्या दोन वर्षापूर्वी हा कायदा बदलण्यात आला आणि हा अधिकार आर डी डी डिपार्टमेंट आणि नगर विभाग नगर विकासापर्यंत नगर विकास विभागानं घेतला. आमचा आक्षेप त्याला आहे की त्यावेळी निवडणूक आयोगानं हे अधिकार आपले द्यायला नको पाहिजे होते. ठीक आहे, आता ते सरकारकडे आलेले आहेत. आमची भूमिका Congres पक्ष म्हणून असणार आहे की या राज्यामध्ये प्रभाग रचना करताना दबावानं कुठलाही प्रभाग रचना होता कामा नये, कुठंतरी नियम बाजूला ठेवून या ठिकाणी होता कामा नये आणि राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधल्या प्रभाग प्रभाग रचनेवर Congres पक्ष MahavikasAghadi म्हणून आमचं बारकाईनं लक्ष या ठिकाणी असणार आहे. आणि आमच्या अधिकाऱ्यांना देखील सूचना आहे, विनंती आहे की आपण चुकीचं दबावाखाली कुठलं या ठिकाणी करू नये. या राज्यामध्ये जो मॅन्डेट आहे तो लोक निवडणुकीमध्ये देऊ दे, परंतु जे दहा टक्केचे या ठिकाणी इकडं तिकडं लोकसंख्येचा विषय आहे त्यामध्ये काही बदल आता प्राथमिकदृष्ट्या दोन हजार अकराची सेन्सस गृहीत धरून करावा असं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं. आता आम्हाला मागच्या वेळची जर निवडणुका झाल्या तर त्या दोन हजार अकराच्या सेन्सस प्रमाणात झालेल्या आहेत, तरी देखील आता काही जिल्ह्यांमध्ये आकडा वाढलेला दिसतोय. kolhapur मध्ये आजऱ्याचे दोनच्या ऐवजी तीन या तीनच्या ऐवजी दोन झालेले दिसतात. आजऱ्यासारख्या ठिकाणी पन्नास हजारचा मतदारसंघ हा जिल्हा परिषदला या ठिकाणी झालेला आहे. काही ठिकाणी सदतीस हजारचा जिल्हा परिषद या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. अशी माहिती जिल राज्यामध्ये आमच्याकडे येते आणि त्यामुळे आम्ही पक्ष म्हणून यामध्ये निश्चितपणे लक्ष घालणार.